I <laughs> do नमस्कार मंडळी नमस्कार क्या बात है? आलो, आलो, आलो। या ठिकाणी जास्त का मी गाणार नाही प्रतिस्पर्धी शाहिलांनी जे गायले त्यालाच उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे बघा या ठिकाणी नागू गुलाबकर यांचकडून शंभर रुपये विजय जी निकम यांचकडून सुद्धा दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे बो या ठिकाणी गायलं की मी तुरेवाला त्या शक्तीवाल्या आणि म्हणून जागा वाज दे बोवा आम्ही शक्तीवाला वाला तुझ्या पुढे झोके का नाही ये साला बोवा साला ही शब्द आहे साला ही शब्द आहे पण तो कुठे वापरायचा कसा वापरायचा हे तुम्हाला कळलं नाही साला ही एक अर्थाना शिबी सुद्धा होते साला साल साल ते सुद्धा आहे तुमच्या कटिंग पदा काय देतो जागा उडून जागा उडून कोरे बाला पहिलीच सुटलीच तुझ्या तोंडाची साला साला लक्षात आला आणि म्हणून अरे तुले का सेहरा सुहाना दुल्हन ये, ये दुल्हन का तो दी, दीवाना लगता आणि म्हणून बोवानी काय आहे आज सोडणार नाही मी तुला जमणार नाही असं भरपूर काय गायलं गर्वापोड्याच फुगा मी फोडणार हाय तुझा उरावर देऊन पाय असं काय गायलं बोवानी असं महिषासुराचं गीत गायलं महिषासुराचं महिषासुरात गीताचं उत्तर काय देतोय बघा बघा आणि चारशे नव्याण्णवा कार्यक्रम आहे लिहून ठेवलं का हा प्रश्न तुम्ही केलात गुवा असो पण ज्या ज्या वेळेला रंगमंचावरती गांधी भोईंकर कधी खोटं बोलला नाही तुमचे कोणी असू दे तुमचे लागे बंदे कोणी असू दे कितीही कार्यक्रम त्यांनी करू दे मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही त्यांनी माझ्याबरोबर आजही तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांनी माझ्याबरोबर आजही डबल कार्यक्रम ढोलकी वाजवून जर गायचा केला ना तर मी तयार आहे त्यांना विचारा तुमचे कोण आहेत त्यांना की माझ्याबरोबर बरोबर ढोलकीचा कार्यक्रम वाजवून कराल काय मी आजही तयार आहे लावा कार्यक्रम नाहीतर तुमच्या कुवत असेल, ना, असेल ना मी जेव्हा कार्यक्रम सुरुवात केले ना बाबा तेव्हा हो तुमचा जन्म सुद्धा झाला नसेल तिसावं वर्ष आहे तुमचं किती वर्ष मला माहिती नाही पण मी त्या खोलात जात नाही मी माझ्या विद्यार्थ्याला मगाशी म्हटलं की ते गाणं चाल लाव तो गाणं लावत होता मी तुझ्यावर ओरडलो का रे मुलीच नाही कारण समीर हा माझा निश्चितपणानं स्वरांचा आहे श्रीमंत त्याच्याकडे स्वरांची निर्मिती ठेवली आणि म्हणून म्हैशी अशी म्हैस अशी ही जगाच बदनाम झाली रुल कशी या म्हैशीवरती आली रे दे म्हैशासुरा तुपारी पुरी पापा पापान बरवटोली म्हैशी अशी जगात बदनाम झाली रे वेल कशी या आई आली रे वेल कशी या म्हैशीवरती आली म्हैशीवर भोग देऊन भै ससुरा दुपारी रे भोग देऊन भै ससुरा रे तुरी ही ताली रेराशीच्या दात बन शिया म्हैशीवरती आली की बुआ पहिला ध्रुवपद वेगळ्या चालीमध्ये म्हणतात आणि दुसरा अंतरा वेगळ्या चालीमध्ये म्हणतात बुआ ही नजाकत आहे जो शास्त्रीय संगीताचा वास धरून गातो ना त्याला स्वरांचं ज्ञान आणि रागाचं ज्ञान असतं तुमची अक्कल किती स्वरांच्या बाबतीत पाण्यात आहे ना तर रसिका प्रेक्षकांनाच सांगली मी राग सोडला नाही माझ्या रागातच मी गायलो आणि म्हणून या ठिकाणी मी सादर करतोय एक सुंदर असं गीत बिनेश भाऊ वाजेंवरती काय ते वाजे आणि कोकणात नाव गाजे बुवा कोकणापुरते मर्यादित आहात तुम्ही पण माझं एक आहे ईश्वराजवळ मागणं आहे की तुम्ही ही महाराष्ट्राच्या ताजवर जा मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो बुवा ज्ञानदीप भोहिनकर सरांचे अनेक अनेक गीतं झालीत आणि मी स्वतः संगीतबद्ध केलेली आहे तुम्ही जरा मायबोली चॅनल लावा त्याच्यावरती माझ्या नावा कट संगीत गीत संगीत सगळे येईल रजिस्ट्रेशन केलेले आहेत गाण्यांचं आणि सेन्सॉर सुद्धा केलेले आहेत तुम्हाला काय ठाऊ तुम्हाला सेन्सॉर सर्टिफिकेट प्रभाकरशीकर शांताराम नांदगावकर फमू शिंदे यांच्या नावाचं जर आणलं ना तर खाली मला नाही वाटत काय वेगळा कलर येईल खाली मला नाही वाटत काय वेगळा कलर येईल हाच कलर येईल असं मला वाटतं आणि म्हणून शहाण्याला शब्दाचा मार असतो मूर्खाला मी म्हणत नाही असं म्हणत अरे धोतरवाला नको लुंगीवाला अरे धोतरवाला नको लुंगीवाला चट्डीवाला नको लिंगीवाला आशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला हिला ज्या टावाला पाहिजे हिला टावाला पाहिजे नवराला मोठवा लाभ पाहिजे हिताच्या टाळवा लाभ पाहिजे नवराला मोठवा लाभ पाहिजे नवराला मोठवा लाभ पाहिजे असगरवाला नको थामनवाला अजगरवाला नको थामनवाला नको थामणवाला नको थामणवाला दिवाडवाला नको गांजोळवाला दिवाडवाला नको गांडूळ गोबावाला गो बाबाला पाहिजे काळ्या ना गोबावाला पाहिजे नवराच्या कावाला पाहिजे फुटवाला पाहिजे नवराच्या कामा सामना करू तुझाशी नार जात तू दुबळी गाय सामना करू तुझा नार जात तू दुबळी गुरुष जातीचा भूगो सगळी ग ग

Shakti ata gorong surami turato miri no mana taya. Ne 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 ne, ayam hulu tulah, <laughs> ayam hulu tulah, ayam hulu tulah, ayam hulu tula Hei hei Terima kasih telah menonton! बाबासो, सातारा आणि त्यांच्याकडून शंभर रुपयाचं पार्थिव धन्यवाद कुलदीप ती वैभव आपला आभारी आहे आणि मंडळाचे आम्ही दोन्ही कलावंतांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आम्हाला कार्यक्रम दिला रसिक प्रेक्षकांचे सुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि माफी चाहतो या कार्यक्रमाला उशीर झाला परंतु आपलं प्रेम आपला प्रतिसाद निश्चितपणाने या काळजामध्ये राहील माझ्या दुखाच्या प्रसंगासुद्धा सुद्धा माझी काय मोडकी तोडकी कला आपण सादर करून जी पाहिला सादरीकरण केलंय पाहिला त्याबद्दल मी सदस्य हा तुमचा सगळ्यांचा ऋण व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं सा जाहीर करतो धन्यवाद